सीना नदीपात्राच्या हद्दनिश्चितीच्या कामास वेग आलेला असतानाच मध्यंतरी झालेल्या पावसामुळे या कामात अडथळा आला असून मागील आठवडाभरापासून हद्दनिश्चितीचे काम थांबलेले आहे. दरम्यान नागापूरपासून ते भुतकरवाडी पंपिंग स्टेशनपर्यंत हद्दनिश्चिती आणि खांब उभे करण्याचे काम पूर्ण झाले असल्याची माहिती मोजणी पथकाकडून मिळाली. सीना नदीपात्राची मोजणी करून हद्दनिश्चिती करण्याच्या कामास डिसेंबर महिन्यात सुरुवात झाली होती. नागापूर येथून सदरचे काम सुरू करण्यात आले होते. महापालिकेचा नगररचना विभाग, अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी कर्मचारी या मोजणी कामात सहभागी झालेले आहेत. नागापूरपासून ते भुतकरवाडी पंपिंग स्टेशनपर्यंत नदीपात्राची मोजणी करून हद्दनिश्चितीच्या खुणा तसेच खुणांच्या जागी खांब उभे करण्याचे काम पूर्ण झाले आहे. तथापि मध्यंतरी शहर आणि परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यामुळे नदी परिसरात सर्वत्र चिखल झाला. परिणामी मोजणी आणि खुणा करण्याच्या कामात अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे मागील आठवडाभरापासून सदरचे काम थांबवण्यात आले आहे. दरम्यानच्या काळात हद्दनिश्चितीच्या ठिकाणी लावण्यात आलेले खांब स्पष्ट दिसावेत यासाठी या खांबांभोवती तसेच दोन खांबांमध्ये असलेले झाडे झुडपे हटवण्याचे काम महापालिकेने हाती घेतले आहे. मशीनच्या साहाय्याने झाडे झुडपे हटवण्याचे काम सध्याही सुरू असून खांबांची संपूर्ण लाईन दिसण्याबरोबरच चुना टाकण्याचे कामही सोयीस्कर होणार आहे. हद्दनिश्चितीच्या वेळी काही शेतकऱ्यांनी हरकती घेतल्या हे सांगण्यात आले. तथापि आयुक्तांकडे त्याबाबत लेखी देणे महत्त्वाचे असून जे शेतकरी लेखी स्वरूपात हरकती नोंदवतील त्यावर सुनावणी होऊन निर्णय घेतला जाणार आहे. जेथे शेतकऱ्यांनी मोजणी पथकासमोर येऊन हरकत घेतली तेथे पथकाने खांब उभे करण्याचे टाळले असून हरकतीवरील निर्णयानंतर ते खांब उभे केले जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान आठवडाभरापासून बंद असलेले काम सोमवारी 22 जानेवारीपासून पुन्हा जोमाने सुरू करण्यात येणार असल्याची माहिती या पथकातील अधिकाऱ्यांनी दिली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.